आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगरपरिषद निवडणूक, जत शहराचा चेहरामोहरा बदलू, आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली माहिती. आज भाजपच्या वतीने जत येथील भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांनी आज भव्य प्रदर्शन करत, शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी माहिती दिली. जत शहराचा आपण चेहरामोहरा बदलू. गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणात निधी जत शहरासाठी आणला असून या चेहराचा संपूर्ण चेहरामोहरा बदलण्यासाठी भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, असे आव्हान जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी केले आहे. यावेळी जत तालुक्याचे ज्येष्ठ नेते व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज भव्य शक्ती प्रदर्शन करत आज शेवटच्या दिवशी डॉक्टर रवींद्र आरळी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
करायचं ते करा, परंतु ही लोक आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून देणार आहेत. आणि मी स्वतः प्रत्येक गल्ली बोळात जिथं जिथं लोकांना भेटणं अपेक्षित आहे तिथं लोकांच्याकडे जाणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे आणि त्यांची जेवढी कामं आहेत, त्यांचं कुठलंही काम असू द्या, आम्हाला त्यांनी सांगावं, एक वर्षाच्या आतमध्ये त्यांचं काम पूर्ण देण्याचा शब्द मी त्यांना घरी जाऊन देणार आहे. त्यामुळे त्यांना काय तयारी करायची करू द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरती जातोय. आज मी तुमच्याशी बोलत असताना एक बैठक मंत्रालयात सुरू आहे आणि जत शहराचा एक भारी प्रोजेक्ट मी तुमच्याशी बोलत असताना मंजूर झालाय. मी तुम्हाला संध्याकाळी किंवा उद्या तुम्हाला पत्र देतो.
म्हणजे आम्ही इथं नुसतं नाही, आमचं लक्ष सारखं काहीतरी नवीन घडण्याचं आहे. आणि जत शहराच्या बाबतीमध्ये मी काल सिंधी समाजाची बैठक घेतली, ती लोक बोलले आमचे पाहुणे म्हणजे आम्ही जतला कशाला येऊ, जतमध्ये तुमच्या काय आहे? आता ते म्हणले सात आठ पोरं आमचे असे की त्यांना मुली देत नाहीत जतमध्ये. मी त्यांना विश्वास दिलाय, एक वर्षाच्या आतमध्ये तुमच्या सगळ्या पाहुण्यांना अभिमान वाटल की मला सुट्टीला जतला जायचं आहे. मी त्यांना काल शब्द देऊन आलोय. म्हणजे मी जबाबदारीने बोलतोय, ऑन रेकॉर्ड बोलतोय. आज ज्या लोकांना वाटतं जतमध्ये काय आहे, त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, तुम्हाला जतला आल्याशिवाय वर्षातनं एकदा जमणार नाही अशी परिस्थिती आम्ही आता जतमध्ये निर्माण करतोय आणि त्याच्यासाठीच्या प्रक्रिया आम्ही पूर्णत्वाकडे घेऊन चाललेलो आहे. आणि त्यामुळे आम्ही एक विजन घेऊन या शहराचा विकासाचं एक मॉडेल घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलोय. तर सगळ्या लोकांनी आम्हाला साथ द्यावी एवढी विनंती करतो. मोठ्या संख्येने आमच्या माय माऊल्या, आमचे तरुण सहकारी, वाडवडील लोक सगळे डॉक्टरांना शुभेच्छा देण्यासाठी, आमच्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी आले, त्याबद्दल त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं धन्यवाद मानतो आणि थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.